नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून जे विद्यार्थी लागलेले आहेत त्यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आपल्या खात्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या ठिकाणी झी चोवीस तास या वृत्तवाहिनीला एक मुलाखत दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यांनी पाच लाख रोजगार शंभर टक्के प्रत्येक वर्षी देणार आणि यावर्षीसुद्धा पाच लाख रोजगार शंभर टक्के देणारच अशा पद्धतीनं विधान केलेलं आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे आपण बघूयात.
महत्वाकांक्षी योजना सरकारच्या वतीनं, तुमच्या विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाते, ज्या माध्यमातून युवक युवतींना प्रशिक्षणाचा उद्देश आहे, हेतू आहे. त्या योजनेला कसा प्रतिसाद मिळतोय आणि कशा पद्धतीनं मनुष्यबळ येत्या काळामध्ये आपण या योजनेच्या माध्यमातून उभं करू शकू?
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आपण सुरू केली, दोन लाखपेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थ्यांना आपण दिला, पण त्यामध्ये जास्त विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सरकारी डिपार्टमेंटमध्ये रोजगार घेतला. मी इथे बसले काही लोकांनी पूर्वी पण बोललो होतो की तुम्ही पुढे या आणि ते सरकार त्यांचा पैसा देत आहे, तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा तुमच्या कंपनीमध्ये त्याने सहा महिन्याचा शिक्षण द्यावा, पण ते जास्त प्रतिसाद मिळाला नाही. तरी पण दोन लाखच्या मार्क मी क्रॉस केला. आत्ता त्याशिवाय आत्ता मी श्री उदय सामंतजीने बोललो की आम्ही दोघे जण एकत्र होऊन प्रत्येक एम आय डी सीमध्ये रोजगार मेळा करत आहे. त्याशिवाय आमच्याकडे चारशे अडतीस I T I आहे. आम्हाला आता हा समजला आहे की आम्ही ते I T I सरकार कसा चालू शकतं, आमच्यापेक्षा जास्त चांगली रीतीने उद्योग असोसिएशन्स किंवा उद्योगपती चालू शकता. आम्ही लगेच एक महिन्याच्या आत एक नवीन पॉलिसी जाहीर करणार आहे. त्यामध्ये प्रायव्हेट पार्टिसिपेशन आम्ही सर्व I T I त्यांचे एक ऑटोमोबाईल कंपनीचा हब आहे पुणा, तो पुण्यामध्ये कोणती I T I automobile कंपनीने तिथं आपला I T I आमच्याकडे मोठी आहे, तीन I T I आहे. कोणी एका I T आयमध्ये त्याने कहू तुम्ही दहा सालसाठी पंधरा सालसाठी तुमच्याकडे घ्या, तुम्ही सर्व जे काही आमच्या इन्फ्रास्ट्रक्चर ते यूज करा, आमचे टीचर यूज करा, पगार आम्ही देऊ, पण ते टेक्निकल कोर्स आणि ते इक्विपमेंट लॅब इम्प्रूव्हमेंट हे ते तुम्ही करा आणि ते तुमच्यासाठी मुलामुली ते आम्हाला कोणा आम्हाला फक्त महाराष्ट्राचे मुलामुलीने रोजगार मिळाला पाहिजे, हा आम्ही एक करत आहे. त्याशिवाय अजून लिस्ट मोठी आहे, पण मी आपला विश्वास देतो की जे एक सालमध्ये पाच लाख युवक युवतीने रोजगार देऊ हे माननीय मुख्यमंत्रीजीने देवेंद्र फडणवीसजीने घोषणा केली होती, ती मी पुनरुच्चार केली. वर्ष संपू द्या, पाच लाख क्रॉस करून पाच लाख एक हजार पर्यंत जाऊ, हा मी आपला विश्वास देतो.
मंगल प्रभात लोढा साहेब यांनी अतिशय महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निश्चितच आशा अपेक्षा निर्माण झालेल्या आहेत की जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून लागलेले आहेत तर त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर आता लवकरच मंगल प्रभात लोढा साहेब हे या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढवून देतील आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देतील, ही एक अपेक्षा. खूप खूप धन्यवाद.